हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भाऊ बहिणींनो चला जेवायचं. जम्पर शिवत होती. मस्त असं हिरव्या मिरचीचं वांग केलंय बोंबील टाकून. जेवायचं आता. बाजरीची भाकर पिऊनीच केलाय स्वयंपाक. तर आता एका ताईची मी आता मगाशी व्हिडिओ टाकला, ते मला कमेंट आली की पूनम ताई पिया शाळेत का जात नाही? तर त्या ताईला सांगायचंय की पिया शाळेत जाती, तिचं कालच एक पेपर झालाय, आता तिला चार दिवस सुट्टीच आहे. होय, चार दिवस सुट्टी आहे आणि माग तिला नाताळाची सुट्टी लागली होती, नाताळाचीच होती ना, त्याच्यामुळं ती घरी दिसते तुम्हाला. तर हो का हा
आता होईल ना पण चालू शाळा, पेपर झाल्यावर होईल ना चालू, दुसरं सत्र चालू होईल.
हिरव्या मिरचीचं केलं या बोंबील टाकून वांग दाखवते तुम्हाला. पिऊनीच केलंय कालवण, भाकरी मी शिवत होती जम्पर. ती पाणी ओतून दिलं का पहिलं?
कोणतं?
पहिलं त्या टपात होतं ते दाखवते तुम्हाला भावा बहिणींनो कसं काय केलंय कालवण.
हा,
हो का, हिरव्या मिरचीचं बोंबील टाकून वांग केलंय, कसं आहे. तर जेवा या सगळ्यांनी. आता हो का, आता मी चुरून खाणार आहे. वा वा वा,
बाहेर झाली.
मग
हम्म, हा
चुरून काय आता चुरूनच खाणार आहे.
हा.
बाजरीची भाकरी.
तिखट बिकट नाही झालं.
तर जेवते आता. चला जेवायला तुम्ही पण या. काला चुरते आता, काला चुरून खाणार आहे. तुला नाही जेवायचं होय?
जेवण थोड्या वेळाने जेवण.
का मस्तपैकी बोंबील वांग खायला या. बोंबील वांग चुरणार आहे आता मी. लय भारी लागतं चुरून कालवण. बाजरीची भाकर, चुरतीन भाकर, जम्पर शिवाय मोकळी.
बरेच दिवस झाले हिरव्या मिरचीचीच कालवण खातोय. चला जेवायला या. हो का चुरला काला.
कालवण बिलवण लागलं तर सांगा मग.
हम्म हो का
कालवण भाकरी लागली तर सांग.
असं चुरून मला आवडतं खायला. तुम्ही बी या जेवायला. हम्म एक नंबर. पहिल्यांदाच केलं तरी पियाने विचारलं फक्त मला, मम्मी कसं करायचं सांग. तिला सांगितलं असं असं कर म्हणून. एकच नंबर बनव कालवण.
वांग बोंबील कुणा कुणाला आवडतं खायला? नका चुरला आता काला मस्त पैकी चुरून घेतला. आता गपा गपा खायला चालू करायचं. माझ्या आवडीचं आहे वांग आणि बोंबील मिक्स. चला जेवाय सगळ्यांनी बोंबील वांग खायला. पिया पाणी आण ग. बाजरीची भाकर. हम्म. खायला खायचं झालं जेवण भाऊ बहिणीनं.
हे सगळ्यांनी जेवाय.
पिया जेवते, औषध पिते आता औषध.
औषध प्यायचंय. काळं जहर औषध आहे. आहे का कोळशावानी. उशीर झाला औषध प्याय. रक्तावानीच लागतंय. हम्म. चला जम्पर शिवते आता. आंघोळ करायची अजून मला. पाणी गरम केलंय आताशी एक. काय जम्पर शिवायचं काम चालू आहे. चार पाच जम्पर शिवायच्या संध्याकाळपर्यंत मला. तर दोन दिवस झाले मिशनीवच नाही ना बसली, त्याच्यामुळं झाला कुठं ना. मिशनीवर नाही बसल्यावर कसं होतं भाऊ बहिणींना अवघड होतं ना जरा. काम पडतं रकडून, बाकी काय नाही. गप्पा गप्पा खायचं आणि मिशनीकड यायचं, असंच असतंय तुमच्या पूनमताईचं. घेते शिवून जम्पर. म्हणजे काम करत करत स्वतःकडे बघायचं असं असतंय. चला मग बाय बाय सगळ्यांना. किरण किरणचं काय पियाचं काय आलंय?